रोज रोज टिफिनसाठी झटपट तयार होणारी भाजी अशी काय करावी जर सुचत नसेल तर आजची रेसिपी ही नक्की पहा. तर आज जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे आणि तेही कमीत कमी साहित्यामध्ये. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी बनवणार आहे सिमला मिरची. तर इथे सिमला मिरचीचे या पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून इथे काप करून घ्यायचेत आणि सोबतच इथे आपल्याला लागणार आहे बटाटा. तर आपण मिक्स भाजी करत आहोत, तर इथे मी बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला बटाटा नसेल आवडत तर फक्त सिमला मिरची वापरली तरी चालेल. आवडीनुसार त्याचे काप करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने सिमला मिरची चिरली त्याच पद्धतीने आपल्याला बटाटा देखील चिरून घ्यायचा आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला भाजीसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. पॅनमध्ये मी 1 चमचा धने घालून घेतलेत, 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत, 2-3 काळी मिरी घालून घेतलेली आहे आणि सोबतच यामध्ये एक लाल मिरची घालून घेतलेली आहे सुकलेली. आता हे आपल्याला छान खमंग असं परतवून घ्यायचं आहे. इथे हा जो आपण मसाला तयार करत आहोत हा कोणत्याही सुक्या भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. खूपच टेस्टी भाजी लागते, अगदी कोणत्याही वाटणाची गरज पडत नाही. तर इथे मिरची भाजली जावी त्यामुळे मी थोडेसे त्याचे तुकडे करून घेतलेत, म्हणजे ती पटकन भाजली जाते. आता इथे पाहू शकता छान खमंग असं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवर मी दुसरी कढई गरम करून घेतली. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडून द्यायचेत आणि त्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायची आहे. तर इथे मी फक्त जिऱ्याची फोडणी करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जो स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा होता तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच यामध्ये सिमला मिरची देखील घालून घ्यायची आहे. बटाटा आणि सिमला मिरची आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतेय आणि पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि छान मिक्स करायचे आणि झाकण लावून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर सिमला मिरचीला मिठामुळे जे मॉइश्चर सुटतं त्यामध्येच बटाटा आपला छान शिजला जातो आणि अगदी 5 ते 10 मिनिटात भाजी तयार होते. तर आपली भाजी शिजतीये तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. मिक्सर जारमध्ये लसूण पाकळ्या घालून घेतल्या, आलं घालून घेतलेलं आहे आणि सोबतच आपण जो मसाला तयार केला होता तो घालून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जर लाल मिरची वापरायची नसेल तर हिरवी मिरची देखील वापरून घेऊ शकता. आता झाकण लावून जमेल तेवढी याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक करायची आहे. तर इथे या पद्धतीने मी भरड करून घेतली.
आता इथे आपला भाजीचा मसाला तयार झालेला आहे. असा मसाला तयार करून तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. आता आपली भाजी देखील बऱ्यापैकी शिजलेली आहे. भाजी शिजले की नाही ते एकदा चेक करून पाहायचं. तर इथे पाहू शकता बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि सिमला मिरची शिजण्यासाठी तसा फारसा वेळ लागत नाही. बटाटा शिजला की लगेच यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला गरम मसाला, लाल मिरची आणि हिरवी मिरची जर वापरायची नसेल तर तुम्ही जो कोणता मसाला घरी भाजीसाठी वापरत असाल तो वापरून घ्यायचा आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. 2-3 मिनटं मसाला घालून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला परतवून घ्यायची आणि पहा इथे मस्त अशी झटपट आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तर पहा मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. नेहमी नेहमी त्याच पद्धतीने जर तुम्ही सिमला मिरची करत असाल तर एकदा या पद्धतीने बटाटा सिमला मिरची नक्की ट्राय करा, खूपच आवडेल. झटपट तर आहेत, सोबतच टेस्टी देखील आहे. तर रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.